हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहतोय नवीन अशा किचन टिप्स. तर दहा किचन टिप्स आहेत, सगळ्याच खूप उपयोगी आहेत आणि नेहमीच तुम्ही माझ्या किचन टिप्सच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. तर आज तसाच एक मस्त असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया पहिली टिप. तर आपण पाहतोय तुरटीचे उपयोग. तर इथे आपण तुम्हाला मी एक उपयोग सांगत आहे तुरटीचा, उन्हाळ्यामध्ये जो स्पेशली उपयोगात येतो. तर तुरटी आपल्याला दोन प्रकारे मिळते, एक बाजारामध्ये अशा प्रकारे पॅकिंगमध्ये मिळते आणि दुसरी म्हणजे आपल्याला ती सुट्टी अशा फॉर्ममध्ये सुद्धा मिळते. असा त्याचे तुकडे असतात छोटे छोटे. तर कुठलीही तुरटी तुम्ही घेऊ शकता. तर जेव्हा आपण आंघोळ करतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा फक्त आपल्याला अशी ती फिरवून घ्यायची आहे आणि बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर तुरटीच्या पाण्यामुळे आंघोळ केल्यामुळे तुम्हाला घामाचा दुर्गंध येणार नाही, बऱ्या अंशी हा जो घामाचा दुर्गंध आहे तो कमी होतो. किंवा तुम्ही डिओ वापरण्याच्या ऐवजी तुरटी ओली करून तुम्ही बगलेमध्ये जरी फिरवली तरीही तुम्हाला घामाच्या दुर्गंधीपासून सुटका मिळणार आहे. तर असे हे तुरटीचे दोन मस्त असे उपयोग आहेत. I hope की ही टिप तुम्हाला ह्या उन्हाळ्यामध्ये खूप जास्त उपयोगात येईल. पाहूया टिप नंबर दोन. तर आता उन्हाळा आहे आणि भरपूर टरबूज बाजारामध्ये आहे, तर आपण टरबूज नेहमीच विकत आणतो. आणि पहा टरबूज आता इथे मी कापते आहे, पण आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने थोडंसं कापत आहोत टरबूज. तर नेहमीप्रमाणेच याचे दोन भाग करून पुन्हा या दुसऱ्या भागाचे अजून आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता एक फोड घ्यायची आहे आणि वरच्या साईडने, माफ करा ते दाखवायचं राहिलं माझ्याकडनं, वरच्या सालीकडच्या सा साईडने मी दोन कट देऊन घेतलेले आहेत. आणि कट दिल्यानंतर वरची जी साल आहे ती मी चाकूच्या साह्याने अशा प्रकारे काढून घेत आहे. आणि त्यानंतर जो मधला भाग आहे सालीचा तो मी तसाच ठेवलेला आहे. तर साल काढल्यानंतर आपल्याला हे असं काहीसं दिसतं, ते मी तुम्हाला दाखवते आता व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे याच्या फोडी मस्त अशा इथं बनवून तयार होतात. नेहमी आपण टरबूज खातो, पण अशा प्रकारे जर टरबूज आपण कापून दिलं तर खायला मस्त वाटतं, सुटसुटीत होतं आणि लहान मुलं आवडीने सुद्धा खातात. तर लहान मुलं अजून खात नसतील, म्हणजे जर का तुम्हाला वाटत असेल की अजून थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह पद्धतीने करायचं आहे, तर त्यामुळे मी काय केलेलं आहे, एक गोल काप करून घेतलेली आहे टरबूजाची आणि असे कुकी कटर घेतलेले आहेत. कुकी कटरने वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. किंवा कुकी कटर नसेल तर तुमच्याकडे वाटी असेल किंवा तुम्ही चाकूने वेगवेगळे आकार देऊ शकता. आणि त्यानंतर याला आपल्याला टूथपिक अशी लावून घ्यायची आहे आणि मुलांना असंच तुम्ही देऊ शकता. थोडंसं थंड करून दिलं तर अजूनच छान चवीला लागतं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे जर मुलांना दिलं तर मुलांचा मूड नसेल तरीसुद्धा मुलं अगदी आवडीने खातात, कारण की त्या वेगवेगळ्या आकारांमध्ये असतं, त्यामुळे त्यांना ते खायला मजा येते.
तर आता पाहूया टिप नंबर तीन. तर ही आहे शिमला मिर्च. तर शिमला मिरची तुम्हाला सॅलडमध्ये वापरायची असेल तर असे चार उंचवटे असलेली शिमला मिरची तुम्हाला वापरायची आहे. ती चार उंचवटे असलेली फिमेल असते, त्यामुळे ती गोड असते आणि त्यामुळे तुम्ही ती सॅलडमध्ये वापरू शकता. आणि तीन उंचवटे असतील ती मेल असते, त्यामुळे तुम्ही त्याची भाजी केली तरीही चालते. पण तुम्हाला जर का स्पेशली सॅलड बनवायचे असेल तर अशी चार उंचवटे असलेली शिमला मिर्च तुम्ही सॅलडमध्ये वापरा, ती चवीला गोड असते. तर I hope की ही टिपसुद्धा तुम्हाला आवडली असेल. पाहूया पुढची टिप, टिप नंबर चार. शिरा तर आपल्याकडे अधूनमधून होतच असतो आणि पण शिऱ्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी एक मी मस्त अशी टिप सांगते. तर आपण तूप टाकून छान शिरा भाजून घेतो आणि त्यानंतर पाणी किंवा दूध टाकतो जे आपण टाकत असाल, आणि त्यानंतर छान पाणी आटलं की आपण यामध्ये साखर टाकतो. तर साखर टाकते वेळी तुम्ही ड्रायफ्रूट टाकत असाल शिऱ्यामध्ये तर ड्रायफ्रूट असे तुम्ही तुकडे तुकडे न टाकता, तर मी इथे काय केलेलं आहे, फक्त काजू घेतलेले आहेत आणि काजूची अशी पावडर करून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये बारीक केलेले आहेत. तर अशी काजूची पावडर जर का तुम्ही शिऱ्यामध्ये टाकली तर त्याची चव आहे ती इतकी छान होते. नक्की तुम्ही एकदा ही टिप ट्राय करा. ड्रायफ्रूट वरून न टाकता अशा प्रकारे काजूची पूड तुम्ही टाका, शिरा अतिशय छान होतो, चवीला खूप छान लागतो, कारण की काजूची जी चव आहे ती त्यामध्ये उतरते. इतर ड्रायफ्रूट टाकण्यापेक्षा असं मी नेहमी करते आणि शिरा जो आहे तो खूप मस्त होतो. त्यानंतर मी इथे वेलची पूड आणि हवं असेल तर तुम्ही वरून बारीक केलेले ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता किंवा एक चमचा तूप टाकलं ना तर त्याची चव अजूनच छान होते. तर I hope की ही टिपसुद्धा तुम्हाला खूप यूजफुल अशी ठरेल. आणि नेहमी आपण शिरा करतो तर त्यावेळी काजूची पूड नक्की टाका, नक्की तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळी चव लागेल आणि मस्त असा लागेल. तर पाहूया पुढची टिप, टिप नंबर पाच. तर ही टिप आहे आपली चाकूच्या संदर्भात. तर इथे पहा, मी चाकू हलका असा गरम करून घेते आणि गरम केल्यानंतर आपल्याला एक चिनी मातीचा कप घ्यायचा आहे. तर चिनी मातीचा कप सगळ्यांच्याच घरी असतो. तर अशा प्रकारे चाकूला छान अशी आपल्याला धार देऊन घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, त्यामुळे चाकूला मस्त अशी धार लागते. आणि अगदी घरगुती पद्धतीने जर तुम्हाला चाकूची धार लावायची असेल चाकूला तर ही पद्धत अगदी बेस्ट आहे, खूप पटकन आणि मस्त अशी धार लागते. तर अशा प्रकारे तुम्ही घरगुती पद्धतीने पैसे न खर्च करता चाकूला धार लावू शकता. आता त्यानंतर मी तुम्हाला इथे टोमॅटो कापून दाखवते. पहा किती अगदी याला छान अशी धार लागलेली आहे. आणि तुमच्याकडे जर तुम्ही नेहमी चाकूचा वापर करत असाल, विळीचा वापर करत नसाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक मी उपकरण दाखवते. तर अशा प्रकारे बाजारामध्ये किंवा ऑनलाईन तुम्हाला हे उपकरण मिळतं, त्याने सुद्धा चाकूला मस्त अशी धार लागते. तर मी विळी न वापरता नेहमी चाकू वापरते, त्यामुळं माझ्यासाठी हे गरजेचं झालं, त्यामुळं मी हे विकत घेतलेलं आहे की अगदी पटकन अर्ध्या मिनिटातच याला मस्त अशी पटकन धार लागते आणि धारसुद्धा अगदी छान अशी लागते. त्यामुळे जर तुम्ही नेहमी चाकू वापरत असाल तर तुम्ही हे उपकरणसुद्धा घेऊ शकता किंवा मी पहिली जी मेथड सांगितलेली आहे तीसुद्धा तुम्ही उपयोगात आणू शकता. तर चाकूला धार लावतो आपण, तर मी फक्त पुढच्याच साईडला लावते, कारण की माझ्याकडनं काय होतं, चाकू कधी कधी थोडंसं पुढच्या साईडने धरला जातो आणि त्यामुळे असं प्रकारे बोट कापलं जातं. त्यामुळे मी काय करते, चाकूला फक्त पुढच्याच साईडने धार लावते, जेणेकरून की काही आपल्याबरोबर असं कापलं जात नाही किंवा काही होत नाही. त्यामुळे ही टीप मी तुमच्याशी शेअर केली. फक्त पुढच्या साईडला जर धार लावली तर आपल्याला कापलंसुद्धा जात नाही. तर ही छोटीशी टीप आहे पण महत्त्वाची आहे. तर पाहूया पुढची टीप, टीप नंबर सहा. तर इथे कैरी घेतलेली आहे मी. सध्या कैरीचा सीझन चालू आहे, कैरी बाजारात मिळते. तर अगदी छान आणि साधं सोपं कैरी तुम्ही जेवणाबरोबर खात असाल तर एक छोटीशी टीप आहे. कैरी कापून घेतलेली आहे, त्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे अर्थातच चवीनुसार, आणि थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तर हे टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही जी कैरी आहे ती तुम्ही फ्रीजमध्ये साधारण आठ ते दहा दिवस ठेवू शकता, व्यवस्थित राहते. आणि हळूहळू जर आंबट असेल तर हळूहळू त्याला पाणी सुटायला लागतं आणि त्याचा आंबटपणा निघून जातो. पण कैरी अशा प्रकारे जर ठेवली तर चवीला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी कैरी अशीच ठेवत असते कैरी आणल्यानंतर आणि ती चवीला खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा आणि मस्त अशी ही कैरी आपली इथे तयार होते, चवीला खूप छान लागते. भाजी भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. पाहूया पुढचे टीप, टीप नंबर सात. तर पहा इथे मी हा गवती चहा लावलेला आहे अगदी छोट्याशा कुंडीमध्ये आणि याचा एक ठराविक लांबीपर्यंत याचा पाला वाढतो आणि त्याच्यानंतर त्याची वाढ बंद होते. त्यामुळं मग मी काय करते, कारण की कुंडी जी आहे ती छोटी असते, म्हणजे माती जी असते ती थोडीच असते, त्यामुळे त्याला लिमिट असतात कुंडीमध्ये लावल्यानंतर कुठलंही झाड वाढण्यासाठी. त्यामुळं मग मी काय करते, त्याचा जो पाला आहे तो पूर्ण असा हिरवा पाला आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा पाला येण्यासाठी झाड छान तयार होतं. आता हा पाला सगळा मी धुवून घेतला इथे आणि छान असा स्वच्छ धुतल्यानंतर कोरड्या कपड्याने असा छान असा पुसून घ्यायचा आहे आणि सावलीतच आपल्याला हा वाळवून घ्यायचा आहे. तर असा वा सुकलेला जो गवती चहा आहे आपल्याला ऑनलाईनसुद्धा मिळतो आणि खूप महाग मिळतो तो. तर त्यापेक्षा महाग मला माहीत नाही अर्थात कसा मिळतो, पण नक्कीच त्याला आपल्याला पैसे खर्च करावे लागतात. तर तो सुकल्यानंतर सावलीला सुकून घेतला आणि त्यानंतर एका बरणीमध्ये भरून असा ठेवायचा आहे आणि ऐन वेळेला पटकन चहाला तुम्हाला हे अगदी उपयोगात ठरतं आणि याचा फ्लेवर जो आहे तो अगदी जसाच्या तसा राहतो, खूप छान फ्लेवर येतो सुकल्यानंतरसुद्धा. पाहूया पुढची टीप.
तर इथे डाळबाटी माझी शिल्लक राहिलेली होती. तर शिल्लक राहिलेल्या दुसऱ्या दिवशी तुम्ही बा डाळबाटीचं काय करता, कारण की ती दुसऱ्या दिवशी खायला इतकीशी खाऊ वाटत नाही. तर त्यामुळं मग मी काय करते, अशा प्रकारे डाळबाटी छान अशी तव्यावर सॉरी गॅसवर अशा प्रकारे मी जाळी ठेवलेली आहे आणि त्यावर छान अशी भाजून घेतली आहे. थोडीशी थंड झाली की आपल्याला याचा छान असा बारीक भुगा करून घ्यायचा आहे, म्हणजे चुरमा करून घ्यायचा आहे. आणि छान असा भुगा केला की त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. तर हा आपला डाळबाटीचा चुरमा इथे तयार झालेला आहे. गूळ आणि तूप टाकून मस्तपैकी खूप छान लागतो खायला. नक्की एकदा ट्राय करा. जर डाळबाटी शिल्लक राहिली असेल तर मी याचा असा उपयोग करते. तर पाहूया टिप नंबर नऊ. पुढची टीप आहे आपली पावभाजीच्या संदर्भात. जेव्हाही आपण पावभाजी बनवतो त्यावेळी त्यामध्ये तुम्हाला लाल भोपळा टाकायचा आहे. निदान चार ते पाच पीस तरी तुम्ही यामध्ये टाकायचे आहेत. त्यामुळे होईल काय की जेव्हा तुम्ही पावभाजी बनवताना जे मसाले वापराल त्या मसाल्यांमुळे होणारा त्रास तुम्हाला होणार नाही. त्यामुळे जेव्हाही पुढच्या वेळी तुम्ही पावभाजी बनवाल त्यावेळी लाल भोपळा यामध्ये नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला मसाल्यांचा त्रास होणार नाही. बऱ्याच जणांना खूप त्रास होतो मसाल्याचा, त्यामुळे ही टीप I think भरपूर महत्त्वाची आहे आणि तुम्हाला ती खूप उपयोगातसुद्धा येणार आहे. नक्की ट्राय करा आणि पावभाजी मस्त अशी चवीलासुद्धा छान होते आणि त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यूसुद्धा वाढतं. आता पाहणार आहोत सगळ्यात शेवटची टीप. तर सगळ्यात शेवटची टीप आहे आपली कढीच्या संदर्भात. उन्हाळ्यात स्पेशली आपण कढी बनवतो. अर्थातच आपण बाराही महिने कढी बनवतो, पण उन्हाळ्यामध्ये आपण जास्त बनवतो. तर त्यावेळी काय करायचं आहे, कढी जेव्हा तयार होते म्हणजे आपण फोडणी वगैरे टाकून तयार करतो, तर त्यानंतर ती कढी साधारण आपण वीस ते पंचवीस मिनिट जर उकळली तर कढीची टेस्ट खूप छान लागते. वीस ते पंचवीस मिनिट उकळू द्यायची आहे. तर आजच्या ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.